हा एवढा स्तूप आहे. तर हा आकार काय दिसतोय मला सांगा. नाक, डोळे. तर मित्रांनो, या पायऱ्या बघून तुम्हाला हे वाटलं असेल की मी कोणत्या किल्ल्यावरती आहे. तर मित्रांनो, मी किल्ल्यावरती नाही, परंतु एका ऐतिहासिक अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणानं किल्ल्यांसारखेच अनेक वर्षांचा इतिहास आपल्या अंतर्मनामध्ये साठवलेला आहे आणि अनेक परकीय आक्रमणांना ज्यांच्या मनामध्ये विकृती होती त्यांनी या वस्तू नामशेष करण्याचा प्रयत्न केला, त्या स्वतः नामशेष झाल्या, परंतु या वस्तू आजही तशाच आहेत. थोड्याफार प्रमाणात याची पडझड झालेली आहे, परंतु या वस्तू आजही पराक्रमाची आपल्या उज्ज्वल इतिहासाची साक्ष देत तशाच उभा आहेत. त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप सुंदर असं ठिकाण आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आहोत महाडपासून तीन किलोमीटरवरती असलेल्या गांधारपाले या गावामध्ये आणि गांधारपाले या गावात जवळच एका डोंगरावरती इथं बौद्धकालीन लेण्या आहेत आणि त्या लेण्या पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. गांधारपाले गावाच्या नजीक हा ब्रिज आहे पाठीमागचा. या ब्रिजच्या खालून यावं लागतं आणि खालून आल्यानंतर इथं असं प्रवेशद्वार आहे आणि हे पुरातत्व खात्याच्या अंडर आहे. तर इथून आपण वरती जाणार आहोत. चला सविस्तर पाहूया लेण्यांचा इतिहास आणि कशा आहेत या लेण्या. प्रवेशद्वारावरती पोहोचल्यानंतर इथं छोटासा असा एक त्याची माहिती दिलेली आहे आणि या लेण्यांचं बऱ्यापैकी डागडुजी झाली आहे किंवा हे पुरातन असू शकतंय. असं वरती जाण्यासाठी एकदम दगडी मार्ग आहे आणि इथं लेण्यांची माहिती दिलेली आहे. माहिती तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, चला सविस्तर पाहूया. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील महाड शहर हे नैसर्गिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिकदृष्ट्या समृद्ध आहे. महाड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीय भेदभावाला आणि अस्पृश्यतेला विरोध दर्शवण्यासाठी मनुस्मृती दहन केले आणि याच आपल्या अस्पृश्य बांधवांना सार्वजनिक तळ्यातील पाणी पिण्याचा कायदेशीर हक्क मिळवून देण्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. हे सर्वांनाच माहिती आहे. हे ब्रिटिश राजवटीतील आणि उन्मत्त झालेल्या वर्णव्यवस्थेच्या कालखंडात हे घडले. पण महाडवर कोणकोणत्या राजवटी होऊन गेल्या ते पाहूया. महाड हे सह्याद्री रांगेने घेरलेले व सावित्री आणि गांधारी नद्यांच्या काठावर वसलेले शहर आहे. इतिहासात महाडचा सर्वात जुना संदर्भ इसवी सन पूर्व दोनशे पंचवीस मध्ये आढळतो. इसवी सन एकशे तीस मध्ये महाडवर बौद्ध धर्मीय कंबोजवंशीय राजा विष्णुकुलित याचे राज्य होते. आपण पाहतोय ती हीच गांधारपाले बौद्ध लेणी त्यांच्याच राजवटीत निर्माण झाली. तसा शिलालेख येथे आढळतो.
चला इथून आतमध्ये जाऊया. महाडवर मुख्यतः मौर्य सम्राट, कंबोज, सातवाहन, क्षात्रप, वाकाटक, शिलाहार, देवगिरीचे यादव, निजामशहा, आदिलशहा आणि छत्रपती शिवाजी महाराज, पोर्तुगीज, पेशवे, सिद्दी यांची राजवट झाली आहे. इसवी सन अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी पेशव्यांकडून महाड जिंकले. ते थेट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र मिळेपर्यंत महाड ब्रिटिशांच्या अंमलाखाली होते. इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून महाड हे कोकणातील एक समृद्ध बंदर व व्यापारी केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. तर मित्रांनो, या ज्या लेण्या आहेत तो बौद्ध धर्मीय कुंभोजवंशीय विष्णुपुलित या राजाच्या कालखंडात इसवी सन पूर्व एकशे तीसच्या आसपास या लेण्या कोरलेल्या आहेत. या लेण्यामध्ये या जवळ टोटल तीस लेण्या आहेत. आपण नेहमीच ऐकत आलो आहोत की पांडवकालीन लेणी, परंतु या लेण्यामध्ये असं सांगितलं जातं की पांडवांचं वास्तव्य होतं म्हणून पांडवकालीन लेणी म्हणलं जातं. परंतु पांडव लेणी हा एक अपभ्रंश झालेला आहे पुंडरू या शब्दापासून. पूर्वी पुंडरू म्हणजे पिवळ्या रंगाचा असा अर्थ होतो आणि या पुंडरू नावापासून पुढं पांडू झालं आणि तिथून हे पांडवकालीन लेण्या असं नाव सर्वश्रुत झालं, सर्वांना माहिती झालं की या पांडवकालीन लेण्या आहेत. परंतु या लेण्यांचं जे बांधकाम आहे, या लेण्यांचा जे इतिहास आहे किंवा या लेण्या जी कोरल्या त्या बौद्ध भिक्खूंनी कोरलेल्या आहेत. तर या लेण्या पाहूया. हे तर मोठा स्तूप आहे हे कोरलेला. आता माझ्या अंदाजे बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, तरीसुद्धा या कातळात कोरलेल्या असल्यामुळं व्यवस्थित आहेत. वरती जायला शेवाळ चाललंय, पाऊस चालू आहे, आपण वरती जाण्याचा प्रयत्न करूया. पहा आता या लेण्यांना हे बघा पाण्याचं टाका आहे, पाण्याच्या बॉटल प्लॅस्टिक हे पडलेलं आहे. आपल्या देशाचं म्हणलं तरी चालेल, आपल्या देशाचं दुर्दैव असं आहे की आपल्या लोकांना जे करू नका म्हणलं ते करण्याची जास्त हौस असते. ज्या ठिकाणी तुम्ही बोर्ड लावाल की इथं कचरा टाकू नये, इथं थुंकू नये, नेमकं त्याच बोर्डवरती लोक थुकलेले तुम्हाला आढळणार. कारण आजकाल सोशल मीडियामध्ये मोटिवेशन जोरात असते. लोक सांगत असतात की नियम तोडणारेच इतिहास घडवतात, परंतु नियम अशा पद्धतीचं नाही तोडलं पाहिजे की जे पर्यावरणाला हानी पोहोचवतील. इतिहास घडवायचा आहे तर असं काहीतरी करा जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून शिकता येईल. अशा पद्धतीचं धाडस करा, अशा पद्धतीनं नियम तोडा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अमावस्येच्या रात्री युद्ध जिंकलेले आहेत, पण तत्कालीन परिस्थितीला अनुसरून त्या त्या गोष्टी केलेल्या आहेत. हे पहा, आता ह्या प्रत्येक लेण्यांना दरवाजा आणि खिडक्या बसवलेल्या आहेत आणि आपण वरती पण आहेत त्या पाहूया.
तर खालचा नजारा ते खाली दिसतंय ते गांधारपाले गाव आहे. आणि या गांधारपाले गावाकडून तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तिकडून येता येतं आणि जर तुम्ही महाडवरून येणार असाल तर या या बाजूने येऊ शकता. इथं खाली ब्रिज आहे, तुम्हाला आता मी गाडी तिथंच पार्क केली, त्या ब्रिज खाली तुम्ही गाडी पार्क करून तिथं चहा पाण्याची सोय आहे. वरती गाईड वगैरे भेटत नाही. आणि पुढं दिसतंय ते महाड शहर आहे, हे पहा. आणि मुंबई गोवा हायवेवरती महाडपासून तीन किलोमीटर अंतरावरती हा अतिशय सुंदर हा ऐतिहासिक ठेवा आहे. हा सुद्धा आपल्या आठवणीत साठवून घ्या, एकदा नक्की भेट द्या. इथे एक शिलालेख आहे आणि या शिलालेखानुसार असं इतिहास आहे याचा की बौद्ध संघाला सावकाराकडून देणगी आणि जमीन मिळाली होती आणि त्या जागेवरती या लेण्या आहेत. विष्णुपुलित पुलित या राजाच्या नावावरून हे गांधारपाले गाव वसवण्यात आलेले आहे. आता गांधार नेमकं कशामुळे आलं, पण पाले या गावाच्या नंतर लावलं जातं, तर ते विष्णुपुलित या राजाच्या नावावरून लावलं जातं. मित्रांनो, त्या पलीकडल्या लेण्याचा समूह पाहून आपण या ठिकाणी येतो. हा पूर्वीचा मार्ग आहे इथपर्यंत बनवलेला, परंतु नंतरची ह्याची पड पडझड झालेली आहे. त्यानंतर असा एक बनवलेला होता. मला वाटतं ही वरची रेलिंग तुटून खाली आलेली आहे. नेमकं काय आता पलीकडून पण रस्ता आहे, तो तुम्हाला दाखवतो, चला. हे पहा, मस्त धबधबे आहेत, वर पाणी पडतंय वरून, भारी वाटतंय पाण्याचा आवाज. तर मित्रांनो, या ठिकाणाहून असं वरती आल्यानंतर इथं एक रेलिंग तुटून पडलेली आहे अशी, आणि इथं खाली एक पडलेली आहे. तर येताना जपून या, असं या ठिकाणी तुटून रेलिंग तुटून पडलेले आहे.
इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून महाड हे कोकणातील एक समृद्ध बंदर व व्यापारी केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. त्यामुळे महाड हे नाव पाली भाषेतील शब्द महाहट वरून पडले आहे. महा म्हणजे मोठी व हट म्हणजे बाजारपेठ. मोठी बाजारपेठ. देवगिरीच्या यादव राजवटीत महाराष्ट्राची सर्वात जास्त व्यापारी उन्नती झाली. तेव्हा एक व्यापारी केंद्र व बंदर असलेल्या महाडची जास्त भरभराट झाली.
त्याच्यावरती मला वाटतंय हे तिथं पाच सहा चार पाच त्याच्यावरती एक लेणी असणार आहे मला वाटतंय. हे असं आहे बघा.
खूप भारी नजारा आहे. वरती तर जाता येणार नाही, पण हे पहा खूप मोठा असा हे आहे इथं. इथं तुम्ही बसू शकता. हे पहा खूप छान आहे. आपण चप्पल हे बघा, ही बाट बॉटल. अरे काय लावलंय, आतमध्ये पाय घसरतायत, वर जाताना जरा जपून जावं लागणार आहे. पहा. चैत्यगृह, इथं काही नियम आणि अटी आहेत असं आहे. हे बौद्ध भिक्खूंसाठी भिक्खूंनी कोरलेले लेणे आहेत. पूर्वीचे एक वेगळेच हे असणार आहे. आत एक पाण्याचा थेंब गळत नाही आहे का कुठं बघा, एवढा मोठा डोंगरवाला आहे. आणि इथं बघा सर्व गोष्टी त्यांनी स्वतःच्या सोयीनुसार बेड तयार केले. इथं प्रत्येकाचे आपापले रूम आहे. हे पहा. आणि हे खांब होते माझ्या अंदाजे नंतर पडलेले आहेत. हे दोन खांब होते इथं दोन्ही पण. केवढं मोठं आहे बघा हे, तुम्हाला जरा हे दाखवतो. हे पहा, एवढा मोठा हा सभा मंडप आहे. इथून सुरू होतो, इथं पाण्याचा टाका आहे. हा असा बघा, आणि इथं समोर दोन खांब आहेत, हे एक आणि हा एक. तर तुम्ही इथून बघा मित्रांनो, हे पहा, महाराष्ट्रातल्या पर्यटकांना ना इतिहास कळाला ना पर्यटन कळालं ना आपला आपलं हे वैभव कळालं. हे पहा, विकृतीचा कळस या ठिकाणी अशी नावं टाकलीत. हे पहा, प्रत्येक ठिकाणी अशी नावं आहेत. इथंच नाही, या बौद्ध लेण्यातच नाही तर गड किल्ल्यांवर सुद्धा अशीच कंडिशन आहे. हे पहा, ही विकृती आहे आणि ही कुठंतरी थांबली पाहिजे. आजी ही लेण्या किंवा ऐतिहासिक गोष्टी भग्नावस्थेत आहेत ना, ही अशा अशा मानसिकतेच्या लोकांमुळे आहेत आणि ही कुठंतरी कमी झालं पाहिजे, तरच आपण या गोष्टी जपू शकतो, जतन करू शकतो आणि पुढच्या पिढीला आपण देऊ शकतो. हे पहा मित्रांनो.
चला, खाचा खाचा दिसतात ना डोंगराला, हे असं हे इथं पण लेण्याच होत्या. हे बघा, हे काय असंच डोंगर पडला आणि झालं नाही, तर हे इथं कोरलेलं लक्षात येते बघा. हे बघा, लेणी क्रमांक एक मध्ये अठ्ठावन्न फूट रुंद आणि आठ फूट लांब अशी ओसरी आहे आणि या लेणीमध्ये गौतम बुद्धाची मूर्ती आणि धम्मचक्र कोरलेलं आहे. पण ती लेणी क्रमांक एक एकदम टॉपला आहे वरती, ज्या ठिकाणी पावसाळ्यात जाणं शक्य नाही कारण पूर्ण शेवाळ पकडलेलं आहे, वरती जाता येत नाही. इथं इथं वरती ती कलाकुसर आहे बौद्धकालीन, ती खरी इथं पाहण्यासारखी आहे. आताच्या चालू पावसाळ्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, दोघं जण इथं खाली घसरली होती, ती रेलिंग वगैरे पडलेली, ते आत्ताच आहे ते सांगतायत आणि त्यांच्यामुळं आपल्याला आतमध्ये जाता आलं, मी तुम्हाला दाखवलं. आणि इकडे धबधबा आहे, ही असं पूर्ण नजारा बघा. तर मित्रांनो, अतिशय सुंदर ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हे ठिकाण ऐतिहासिक वैभव म्हणून जपलं पाहिजे.
पाहिजे.
हे ठिकाण इसवी सन एकशे तीस अगोदरच आहे. त्या काळात हे बौद्ध भिकूंनी कोरलेल्या गुहा आहेत आणि अतिशय वास्तुकलेचा खूप सुंदर नमुना आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. खरं तर या ठिकाणाला भेट देण्यासाठी जून ते सप्टेंबर हा काळ सगळ्यात चांगला आहे, कारण इथं हिरवळ असते. जर उन्हाळ्यात आलात तर फक्त तुम्हाला या दगडामध्ये कोरलेले प्रत्येक नक्षीकाम पाहायला मिळेल, पण तुम्हाला ही हिरवळ, ही वनसंपदा, हे नैसर्गिक वैभव तुम्हाला पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, पर्यटन हे यासाठी केलं पाहिजे की दैनंदिन जीवन जगत असताना जे आपल्या आयुष्यात आपल्या अडचणीमुळे आपल्यावर आलेली एक मानसिक प्रेशर ते या पर्यावरणात आल्यानंतर रिलीज होतं आणि मन प्रसन्न होतं, खूप छान वाटतं. पर्यटन करत असताना स्ट्रेस फ्री केलं पाहिजे आणि पर्यावरणात तुम्ही आल्यानंतर, या नैसर्गिक ठिकाणी आल्यानंतर तुम्ही शंभर टक्के स्ट्रेस फ्री होता. म्हणून नक्कीच अशा ऐतिहासिक ठिकाणांना किंवा नैसर्गिक ठिकाणांना जिथं खूप छान छान ठिकाणं आहेत अशी एक्सप्लोअर केली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, या लेणी समूहात एकूण काही जणांचं म्हणणं तीस आहेत तर काही जणांचं अठ्ठावीस आहेत म्हणतात, परंतु यामध्ये तीन चैत्यगृह आणि एकोणीस विहार आहेत आणि या गांधारपाले गावापासून पन्नास ते साठ मीटर उंचीवरती या लेण्या आहेत. हे बघा मित्रांनो, या लेण्यांची डागडुजी चालू आहे, म्हणजे पुनर्वसन करतायत. आता असे दरवाजे बसवलेत लाकडी, हे पहा, आणि याच्या आतमध्ये असे आहे, म्हणजे जे आपण वरती बघितलं झोपण्याची वगैरे व्यवस्था सगळी व्यवस्थित आहे. हे छोट्या छोट्या रूम आहेत. एकोणीस विहार इथं आहेत आणि तीन चैत्यगृह आहेत.
वरून असा नजारा दिसतो. असं सेम अशा ह्या एकोणीस विहारांना अशा पद्धतीने लाकडी दरवाजा आणि खिडक्या बसवण्याचं काम चालू आहे. आता या दोन दोन तीन खाली आहेत, त्यांना कुलूप लावले आहेत काही कारणास्तव. असं वरून पाणी पडतंय, खूप छान वाटतंय. हे पहा, असं पलीकडं पण आहे सेम. इथं एक मूर्ती आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, इथं दाखवली ती मला पण सांगता आली नाही. तर गौतम बुद्धांची मूर्ती आहे कोरलेली, पण ती भग्न अवस्थेत आहे. खूप मोठं वैभव आहे आपल्याकडं. पण
हा इतिहास आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, कारण नैसर्गिक आणि मानवनिर्मित संकटामुळे अनेक वर्ष संघर्ष करत असलेली ही शिल्पे आता भेगा पडून त्यातून डोंगरातील पाणी आत येऊ लागले आहे आणि हे नामशेष होण्याची लक्षणे आहेत.
कारण अनेक राजे रजवाडे, अनेक परकीय आक्रमणं या ठिकाणी या भूमीवरती झाली. त्यामध्ये सुद्धा सर्व आक्रमणं झेलून आजही गडकिल्ले आणि या बौद्ध लेण्या स्वतःचं अस्तित्व टिकवून आहेत. हे पहा, आणि या प्रत्येक लेणीत बसण्यासाठी ओसरी आहे अशी. ही पूर्ण लेणी गळते आणि याच लेणीमध्ये हा एवढा मोठा स्तूप कोरलेला आहे आणि पलीकडे गौतम बुद्धांची मूर्ती आहे. लेण्या सर्व भग्न अवस्थेत आहेत, परंतु काही कलाकृती ही निसर्गाच्या चमत्कारातून घडत असते. आता तुम्ही समोर पाहू शकता एक माणूस, आता थोडं मला तर गौतम बुद्धांचीच मूर्ती वाटते हे पहा, परंतु ती मूर्ती कोरलेली नाही, तर ती ऑटोमॅटिक बनलेली आहे. हे पहा, दिसतंय नाक, डोळे, वरती छत वगैरे, हा पूर्ण आकार आहे ना, बघा असं आहे. छिनी हातोड्यातून हे शिल्प उभा केलेलं आहे. तर मित्रांनो, या शिल्पांना ज्यावेळेस तुम्ही भेट देता त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या ठिकाणी प्लास्टिक किंवा इतर कचरा शक्यतो खडून नावं काढणं ही जी विकृती आहे. आणि जी किंग कोब्रा नावाचा जे जी एक महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि नैसर्गिक वैभवाला जे डागणी लावते किंग कोब्रा नावाची जुवा जुवा केसरीवाली, तर ते तेवढं करू नका. हे पहा, हे ही जी आहे ना ती कडा आहे अशी, वरचं डोक्याचा हा भाग आणि हे जे आहे हे इथंपर्यंत इथं नाक वाटतंय, त्याच्यासमोर इथं नाक नाक असल्यासारखं वाटतंय आणि त्याच्या खाली बघितलं तर तिथं तोंड वाटतंय, तोंड वाटतंय तोंड. आणि त्याच्यामुळं हा हा इथपासून इथपर्यंत पोर्शन हा एका माणसाचं असं तोंड बाहेर काढल्यासारखं असं वाटतं. हे पहा, मी लावतो तोंड, बरोबर असं वाटतंय ते.
वाटते ना तुम्हालाही? मग लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नवीन शोध लावला मी. मित्रांनो, ही पन्नास साठ मीटरची चढाई करून आपण ज्यावेळेस या पायऱ्या चढून इथपर्यंत येतो त्यावेळेस ही इथं आल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की हीच पहिली लेणी आहे, परंतु ही सर्वात शेवटची लेणी आहे, एकदम शेवटची. या लेण्याची काउंटिंग सुरू होती ते तिकडून वरून वरून सुरुवात होते. आणि जी एक नंबरची लेणी आहे ती गजब आहे, गजब. एकच तिचा खांब असा उभा आहे, बाकी पाच खांब हे पडलेले आहेत किंवा बनव बनवता बनवता राहिलेले आहेत, असे खांब आहेत ते. अठ्ठावन्न फूट रुंद आणि पा आठ फूट लांब एवढी रुंद अशी ओसरी आहे त्या ले लेणीला. आणि त्यामध्येच गौतम बुद्धांची मूर्ती आणि धम्मचक्र कोरलेलं आहे. खूप छान आहे हे डोंगर. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आपले व्हिडिओ हे मराठीत असतात, त्यामुळे मराठी माणसाने मराठी माणसांना सपोर्ट केला पाहिजे. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, लाईक करायला सुद्धा पैसे पडत नाहीत, फक्त तुमची दातृत्वाची भूमिका पाहिजे आणि आपल्यासाठी तेवढं करूच शकता तुम्ही. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. तर मित्रांनो, या बौद्ध लेण्या पाहण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी आपले सबस्क्रायबर भेटलेत, निलेश पवार आणि स्वयं उभारे हे दोघं जण भेटलेत. ब भारी वाटतं. धन्यवाद दादा, भेटूया. व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. मित्रांनो, आता आपण या लेण्या पाहिल्या, या लेण्यांचा सविस्तर इतिहास पाहिला आणि आता आपण करत आहोत परतीचा प्रवास. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय ती एक सुंदर अशी कमेंट करून खाली नक्की सांगा. आणि आपण इथंच थांबतोय. चला, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.